पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाची येणारी निवडणूक महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पूर्ण ताकदीने लढवणार, वेणुनाथ कडू. शिक्षक मतदारसंघावर झालेली राजकीय पक्षाची घुसखोरी व शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार निपटण्यासाठी शिक्षक परिषद निवडणूक लढवण्यास सज्ज, नागरगोजे. पुणे विभाग शिक्षक मतदार अंगावर राजकीय पक्षाची झालेली घुसखोरी रोखण्यासाठी आणि शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी येणारी पुणे विभाग शिक्षक परिषदेची निवडणूक पूर्ण ताकदीने लढवणार असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी आज सांगली जिल्ह्यातील शिक्षकांच्या भव्य निर्धार मेळाव्यात केले. यावेळी बोलताना संघटनेचे राज्य अध्यक्ष वेणुनाथ कडू पुढे म्हणाले की, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाने 22 आमदार निवडून आणले होते. परंतु अलीकडील 12 वर्षाच्या काळात शिक्षण क्षेत्राचा काडीचाही संबंध नसलेल्या राजकीय पक्षाने मतदारसंघावर कब्जा केल्याने शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसमोर आज अनेक आव्हाने निर्माण झाली आहेत. 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने शिक्षण क्षेत्रातील शालांत आयडीच्या माध्यमातून झालेला मोठा भ्रष्टाचार बाहेर काढला. पुणे विभाग शिक्षक मतदारसंघात राजकीय पक्षाची झालेली घुसखोरी रोखण्यासाठी तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा प्रतिनिधी पुन्हा येणाऱ्या निवडणुकीत निवडून आणण्यासाठी आणि शिक्षण क्षेत्रातील मोठा भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून पाचही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याच्या उद्देशाने मेळाव्याचे आयोजन सुरू करण्यात आले असून या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून नोव्हेंबर 2026मध्ये पुणे विभाग शिक्षक मतदार संघावर शिक्षक परिषदेच्या उमेदवाराची चाचपणी, शिक्षण क्षेत्रातील समस्याची जाण असलेल्या व चळवळीतील शिक्षकाला निवडून देण्यासाठी निर्धार मेळावे उमेदवार निश्चित केला जाणार आहे. येणारी पुणे विभाग शिक्षक परिषदेची ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्यात येणार असल्याचेही महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी सांगितले. शिक्षक निर्धार मेळाव्यात उपस्थितांचे स्वागत सुरेश राठोड यांनी केले. प्रास्ताविक संघटनेचे पुणे विभागीय कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे यांनी केले. या निर्धार मेळाव्यास महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे सहकार्यवाहक राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, कार्यालय मंत्री निरंजन गिरी, संघटन मंत्री किरण बावठाणकर, कार्याध्यक्ष गुलाबराव गवळे, माजी आमदार व संघटनेचे कार्याध्यक्ष भगवानराव साळुंखे, आदम मुजावर, बाळासो चोपडे, अंजली गोरे, रामदास अभंग, सोमनाथ राठोड, डॉक्टर सुजाता कुलकर्णी, बाळासो शिंगाडे, बाळासाहेब कणके आदी उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभागाचा या ठिकाणी नोव्हेंबर 2026मध्ये या ठिकाणी मतदारसंघाची जी निवडणूक होती, या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा हा निर्धार मेळावा आज या ठिकाणी संपन्न झाला. मूळ उद्देश असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पवित्र हेतूने हा मतदारसंघ स्थापन केला होता आणि गेली अनेक वर्ष या मतदारसंघावर शिक्षक प्रतिनिधी प्रतिनिधित्व करीत होतं, पण दुर्दैवाने या अलीकडच्या 12 वर्षामध्ये राजकीय पक्षांचा जो हस्तक्षेप या मतदारसंघावर झाला, त्यामुळे या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. आत्ता मागच्या 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने हजारो कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या शालार्थ आयडीच्या माध्यमातून शोधून काढला. दुर्दैवाने जे अधिवेशन आता मुंबई इथं झालं, या अधिवेशनामध्ये एकाही शिक्षक आमदाराने किंवा पदवीधर आमदाराने या विषयावर आवाज उठवला नाही. परंतु आमचे या ठिकाणी आजपर्यंत झालेले जे शिक्षक परिषदेचे 22 आमदार आहे, यापैकी आदरणीय नागो गाणारे यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि राज्यातले जवळजवळ 22 शिक्षणाधिकारी या प्रकरणामध्ये अडकलेले आणि म्हणून आज या भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी पुणे शिक्षक मतदारसंघातून भगवानराव साळुंके यांनी एकदा प्रतिनिधित्व केलं होतं, त्याच पद्धतीने भविष्यामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही एका तरुणांना संधी देऊन ही निवडणूक लढवणारे. मागच्या वेळेला दुर्दैवाने आमचा अल्पमताने पराभव झाला, पण या वेळेला मोठ्या निर्धाराने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावा घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे.
किती तुमच्याकडे तुमच्या संघटनेतले किती इच्छुकांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे किंवा किती कोणत्या उमेदवारांचे नाव, कारण की नागरगोजे सरांचे सुद्धा नाव पुढे आहेत. कोण उमेदवार इच्छुक आहेत का?
संभाव्य काय उमेदवार?
आपल्याकडे सांगलीचा विचार करायचा म्हणजे नागरगोजे सर हे एक सक्षम आणि गेली अनेक 14-15 वर्ष या ठिकाणी एक राज्याचं नेतृत्व करतात. अशाच पद्धतीने सातारा, सोलापूर इथून सुद्धा नेतृत्व करणारे संपूर्ण या 2-3 महिन्यामध्ये या पाचही जिल्ह्यांचा आढावा घेऊन या ठिकाणी सक्षम उमेदवार आम्ही या ठिकाणी देऊ आणि एकमुखाने पाचही जिल्हे त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहतील आणि त्याला निवडून आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील.
या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष सांगलीकडं प्रतिनिधित्व मिळाले. सांगलीला जर उमेदवारी मिळाली तर शिक्षक ह्याच्यातून निवडून येते असं बऱ्याच वर्षात चित्र होतं. मग सांगलीला उमेदवारी मिळण्याबाबत काय?
सध्या आमचा राज्याचा प्रवास दौरा सुरू आहे आणि राज्याची प्रथा अशी आहे की पाचही जिल्ह्यांचा प्रवास करून कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन या ठिकाणी थोड्याच कालावधीमध्ये हा उमेदवार आम्ही डिक्लेअर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
मुद्दे काय असणार आहेत या निवडणुकीत?
या निवडणुकीचा प्रामुख्याने मुद्दा असणार आहे की राज्यात आत्ता चाललेला जो भ्रष्टाचार उघड उघड जो कुठेतरी चोरी छुपे होता, आता तुम्ही काही क्लिप पाहिले असेल ते बेडसकर आणि शिंदेंची, तर आपल्या लक्षात येईल की ओपन राज्यकर्ते, कालचं आर्यचं प्रकरण आहे शिक्षण मंत्र्यांच्या विरोधाचं, इथं ओपन खुल्लम खुला जो भ्रष्टाचार चालू आहे आणि शिक्षकाची जी लूट चालू आहे याच्या विरुद्ध महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्रामुख्याने आवाज उठवणार आहे.
सर. हा सर.
ओ थांबा थांबा. ओ दादा, जरा मागं बोलू नका.
हा बोला, हा बोला सर.
मिरज या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक निर्धार मेळावा या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. या निर्धार मेळाव्यासाठी आमच्या शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेणुनाथ कडू सर आणि सर्व राज्यातील सर्व पदाधिकारी, पुणे विभागातील सर्व पदाधिकारी, पाचही जिल्हे, 6 महानगरी आणि 57 तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आम्ही आलेलो आहोत. आणि आज या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून ही निवडणूक कशा पद्धतीनं लढवली पाहिजे, ही निवडणूक आपणाला कशा पद्धतीने या निवडणुकीला परिषदेने सामोरं गेलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन या मेळाव्याच्या निमित्तानं आज झालेलं आहे. या पाचही विभागातून, पाचही जिल्ह्यातून या ठिकाणी जे सक्षम उमेदवार आहेत त्यांची चाचपणीसुद्धा आज राज्य कार्यकारिणी या ठिकाणी करते आहे. आणि निश्चितपणानं या मतदारसंघातून, पुणे विभागातून, शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच उमेदवार कशा पद्धतीनं देता येईल, शिक्षकांच्या चळवळीतील शिक्षकांचं नेतृत्व करणारा, शिक्षकांच्या प्रश्नांची जाण भान आणि ज्ञान असणारा उमेदवार कशा पद्धतीने दिला जाईल याविषयी या ठिकाणी चर्चा आज होणार झालेली आहे. आणि या चर्चेतून निश्चितपणानं पुणे विभागातून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही संघटना लढणार आहे, त्यामध्ये कोणतीही शंका बाळगण्याचं काही कारण नाही. आणि निश्चितपणानं जे धनदांडगे जे संस्थाचालक असतील मोठे किंवा इतर ज्या काही या ठिकाणी या क्षेत्रामध्ये घुसू पाहणारे, शिक्षक मतदारसंघामध्ये घुसू पाहणारे राजकीय पक्ष असतील, यांना रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही सक्षम आहे, हेच या आजच्या निर्धार मेळाव्यातून आम्ही दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद.